नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला झिंग्याची चटणी बनवून दाखवते. याला सी फूड बोलतात. अशा प्रकारचे असतात बघा, हे वाळवणीचा पदार्थ असतो समुद्रातला. आता लागेल तेवढेच घ्यायचे, आवडीप्रमाणे ठेवा, तुम्हाला माहिती असेल. आता जे मोठे असतात त्याचे असे तोंड काढून घ्यायचे अशा प्रकारे, जेणेकरून जेवताना हे काटे लागणार नाही, त्याची काळजी घेऊया. आणि याच्यामध्ये बारीकसुद्धा असतात. आता हे पूर्ण असे तोंड काढून घेते मी, जे मोठे साईजचे आहेत. हे बघा, आता तवा ठेवलेला आहे. आता हे थोडेसे परतून घ्यायचे, जेणेकरून याला वास असते, उग्र वास, ते निघून जाते. जास्त करपून वगैरे घ्यायचे नाही, हलकेसे परतून घ्यायचे. आणि कोणाला माहिती नसेल, मच्छी मार्केटमध्ये तुम्हाला हे मिळून जातात. मार्केटला किंवा बाजारामध्ये मच्छी मार्केटला सहज मिळतात. आणि चटणी पण खूप छान लागते. जेवणामध्ये भाजीला काही नसेल तर तुम्ही याच्यासोबत अख्खं जेवण करू शकतो आपण. आता हे झालेले आहे, मी काढून घेते. आता हे भाजल्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकून बाजूला ठेवायचं, जेणेकरून दगड माती असते याला, आणि धुवून कधी पण हे झिंगे टाकलेली चटणी बनवून कधी छान, कारण वाळू असते, समुद्रात असतात हे. आता हे पाण्यामध्ये ठेवते मी, आणि पाणी जास्त टाकायचं नाही. हे बघा, आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची तिखटानुसार वापरा, आल्याचा छोटासा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर, मीठ टाकून हे आबडधोबडच मिक्सरला फिरवून घ्यायचं. अर्धा चमचा जिरं टाकला तरी चालेल, काही हरकत नाही. आता हे मीठ टाकून मी मिक्सरला फिरवून घेते. आणि इथे पाहू शकता आबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही खलबत्ता असेल त्याला पण ठेचू शकता. आता एका कढईमध्ये 2 वाटी असा बारीक चिरून कांदा टाकायचा आहे. आता कांदा असाच परतून घेते मी, तेलाचा वापर नंतर करते. आणि कांदा असा परतून घेतला म्हणजे कांद्याला पाणी असते, आटायला लवकर मदत करते. आणि बघा लवकर कलर पण येतो ब्राऊन असा. आता तेलाचा वापर करणार आहे मी इथे. त्यामध्ये तेल इथे मी 1.5 चमचे टाकते. चमचा हा माझा मोठा आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा इथे तेल. आता त्यानंतर हे मिक्सरला वाटून घेतलेलं वाटण त्यामध्ये परतून घ्यायचे छान.
नंतर थोडेसे मसाले टाकते मी. अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट वापरते, गरम मसाला 1 चमचा, चवीनुसार मीठ. अगोदर मीठ वापरलेलं होतं मी. आता हे मसाले छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये कुठलाही गरम मसाला, काळा मसाला, गोडा मसाला असेल तर 1 चमचा टाकू शकता. त्यानंतर हे आपल्याला हे झिंगे टाकून घ्यायचे. पाण्यामध्ये होते, थोडेसे प्रेशर असं प्रेस द्यायचं, नंतर टाकायचे यामध्ये. खूप छान लागते ही चटणी, करून बघा. आता याच्यामध्ये छान एकजीव करून घेते परत एक वेळ. पाण्याचा अजिबात वापर करणार नाही, गरज पण नाही आहे बघा. आता एक झाकण ठेवून एक वाफ काढते मी. आणि तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं असेल तर मिक्सरला आपण वाटण जे केलं होतं थोडंसं ते मिसळून टाका यामध्ये, आणि पाण्याची गरज पण नाही. चपाती, भाकरी, वरण भातासोबत ही चटणी आरामात खाऊ शकतो. 1 ते 2 दिवस आरामात टिकते. करून ठेवायची असेल तर करून ठेवू शकता तुम्ही, पण पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. अशा प्रकारे बघा किती छान झालेली आहे. नक्की करून बघा. आवडली असेल ही चटणी, झटपट होणारी आहे. भाकरीसोबत तर खूप छान लागते. करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.